आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्या हस्ते दहेगाव रस्त्याचे भूमिपूजन. गेल्या अनेक वर्षापासून तालुक्यातील दहेगाव रस्त्याचा प्रश्न प्रलंबित होता. या रस्त्यामुळे तेथील नागरिकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता. ही बाब तेथील गावकऱ्यांनी वडकी वाढोणा गणाच्या माजी जिल्हा परिषद सदस्या प्रीती काकडे यांच्या निदर्शनात आणून दिली. त्यांनी ही बाब आदिवासी विकास मंत्री तथा रायगाव विधानसभेचे लोकप्रिय आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांना सांगितली. या मागणीला धरून मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत 7 कोटी रुपयांचा दहेगाव रस्ता त्वरित मंजूर करण्यात आला. त्यामुळे या रस्त्याचा भूमिपूजन सोहळा आज सोमवार दिनांक 19 डिसेंबर रोजी दुपारी 3 वाजता आदिवासी विकास मंत्री तथा आमदार अशोक उईके यांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात करण्यात आला. यावेळी भूमिपूजन समारंभाला सामाजिक कार्यकर्ते संजय काकडे, गणेश देशमुख, शेषराव तादने, अभि जीवतोडे, बादल बतकल, अनिल नंदुरकर, शारदानंद जयस्वाल, श्रीकांत धनरे यासह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.